नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर आज आपण मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा चकलीची रेसिपी बघणार आहे. तर आपण भाजणी बनवणार नाहीये, त्याच्यासाठी आपल्या घरात जे पीठ अवेलेबल आहे, म्हणजे ज्वारीचं पीठ प्रत्येक घरामध्ये असतं, तर आपण त्या ज्वारीच्या पिठापासूनच ही चकली बनवणार आहे. तर एक जवळजवळ एक 3 एक कप पीठ मी वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जवळजवळ 50 ते 60 या प्रमाणात चकली झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते आधी चकली कशी झाली आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी चकली झाली आहे आपली आणि ही जितकी छान दिसायला आहे खायला पण तितकीच छान आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी तुम्हाला इथे साहित्य दाखवते आधी काय काय घेतले ते. साहित्य बघूया. तर इथे मी 3 कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 कपला 1.25 कप एवढ्या प्रमाणात पाणी घेतलेलं आहे. इथे मसाले बघूया. जिरं घेतले, तीळ, ओवा, लाल तिखट, हळद, मीठ, धनेपूड घेतले आणि हिंग पावडर घेतलेली आहे, तेल घेतलेलं आहे. आता एक कढई घेऊयात आणि त्याच्यामध्ये मी 4 कप एवढं पाणी घेणार आहे. तर तुमचं ज्वारीचं पीठ म्हणजे कसं आहे आणि त्याला किती प्रमाणात पाणी शोषून घेईल त्या प्रमाणातच तुम्ही पाणी ॲड करा. आता हे पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण हे कोरडे मसाले सगळे पिठात मिसळून घेऊयात. तर तीळ थोडंसं जास्त ॲड करा, म्हणजे ती जेव्हा आपण चकली पाडतो तेव्हा ते सुंदर दिसतं. आता माझ्याकडे एवढ्या प्रमाणात नव्हतं म्हणून मी थोडंसंच ॲड केलेलं. आता इथे पाणी पण बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आणि छोटे छोटे बबल्स दिसत असतील तुम्हाला. आता तेल ॲड करायचं, एक पळीभर एवढं तेल घातलंय मी. चमच्याने मिसळून घेऊयात आणि आता हे कोरडं पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता सगळं एकजीव करायचं छान आणि फक्त एक 2 मिनिटं आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आता गॅस बंद करून एक 15 मिनिटं झाकण देऊन ठेवायचं. त्या वाफेवरच पीठ छान शिजतं. आता इथे 15 मिनिटं झालेली आहेत, मी काढून घेते झाकण आणि हे पीठ आता आपण परातमध्ये काढून घेऊयात. तर अजूनही पीठ खूप गरम आहे. आता मी परातमध्ये काढून घेतलेले. हाताला जितकं सहन होईल तेव्हाच ते पिठाला हात लावायचा आहे आणि मग मळून घ्यायचं. तर अजून पण पीठ खूप गरम येतं माझं, तर त्याच्यामुळे मी आता त्याला थोडंसं मोकळं करून ठेवते. आता इथे बऱ्यापैकी थंड झाले पीठ. आता मी हाताने छान त्याला मळून घेते. तर तुम्ही बघू शकता हाताला असं चिकटत नाहीये ते, तर पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे. छान सगळं एकजीव करून मळून घेऊया. छान असा एक गोळा बनवून घ्यायचा. आता जे खाली लागले परातीला पीठ ते मी चमच्याने काढून घेते. आता तुम्हाला दाखवते मी गोळा कसा दिसतो तो पिठाचा. तुम्ही बघू शकता किती छान आणि मऊसूत असं झालंय आणि खूप असे कष्ट नाही पडत आहेत त्याला प्रेस करण्यासाठीचे. तोपर्यंत तेल गरम करायला घेऊया.
आणि आता सोऱ्यामध्ये ते पीठ भरून आपण चकली पाडायला घेऊ. आता इथे मी पिठाचा गोळा घेते. आता त्याला परत मळण्याची गरज नाही, कारण आधीच आपण खूप छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. इथे पीठ भरूयात सोऱ्यामध्ये आणि छान असं चकली पाडून घेऊयात आपण. तर ही चकली पाडताना तुम्हाला वेगवेगळ्या प्लेट्स किंवा पेपर घेण्याची गरज नाहीये. एकाच परातीमध्ये आता मी सगळ्या चकल्या पाडून घेणार. तुम्ही बघू शकता की ती अगदी सहज उचलता येते ती आणि खाली चिकटतही नाही आणि तुटतही नाही. तर अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. आणि शेवटचा आणि सुरुवातीचा टोक छान चिकटवून घ्यायचे, जेणेकरून त्या खुलणार नाहीत. तर आता मी अशाच सगळ्या चकल्या बनवून घेते छान. आणि चकली पाडताना व्यवस्थित पाडायची आणि त्याचे टोक व्यवस्थित चिकटवूनच घ्यायचे, नाहीतर ते चकल्या पूर्ण खुलून जातील तेलामध्ये. आता इथे बघू शकता तुम्ही सगळ्या चकल्या मी पाडून घेतलेल्या आहेत. आता इथे तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक चकली सोडूया त्याच्यामध्ये. तर खूप वरून अशी टाकायची नाहीये चकली, हलक्या हाताने सोडायची जेणेकरून तेल उडणार नाही अंगावरती. आणि चकली सोडल्या सोडल्या लगेच त्याला चमच्याने ढवळायचं नाहीये. एक 2 मिनिटं त्याला त्याच्या ह्याच्यावरती होऊ द्यायचंय आणि मग काटा चमचा घेऊन त्याने आपल्याला पलटी करायचे ते. जर लगे लगेच तुम्ही चमच्याने त्याला हलवताल किंवा ढवळताल तर त्या तुटतील सगळ्या. चकली व्यवस्थित भाजल्या गेली तर ती बरोबर त्याचे बबल सगळे कमी होतात, तुम्हाला बघून कळेलच. तर एक एक घाणा होण्यासाठी कमीत कमी 7 ते 8 मिनिटं द्यायचेत आपल्याला, तर त्या चकली व्यवस्थित तळल्या जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर चकलीपेक्षा ही चकली थोडीशी जास्त प्रमाणात तेल शोषून घेते, त्यामुळे चाळणीतच काढून ठेवायच्या चकली, तर त्याचं तेल पूर्णपणे निथळून जाईल. आता दुसरा घाणा घालूयात आपण. तर ह्या पण छान अशा सोनेरी रंगावरती खरपूस तळून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्या सगळ्या चकल्या होत आलेल्या आहेत आणि किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण सगळ्या चकल्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही नक्की ट्राय करा.
ते काढणंही अगदी सोपं जातं आणि त्याची चवही खूप सुंदर लागते. म्हणजे असं नाही की आपण ज्वारीच्या पिठाच्या बनवल्यात म्हणून त्याची चव अशी काही खास नाही लागत म्हणून. तुम्ही एकदा बनवताल तर नेहमी नेहमी बनवून खाताल. तर रेसिपी कशी वाटली हे प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण आपल्या रेसिपीज अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. आणि तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. पुन्हा भेटूयात आणखीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.